अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव कुणाचं?
नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. तर चला आता आपण जाऊया दुपारची आरती, आता 12ची. तर आता निघूया, मी तयार झालेले. चला, आणि आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा, आत्ताच्या आरतीचा आणि संध्याकाळचा. तर चला निघूया आता, पाऊस आलेला आहे थोडासा रिमझिम रिमझिम. चला तर चला मंडळी, आता मी मंदिरात पोहोचलेली आहे आणि किती छान असा हार घातलेला आहे, मस्त पर्पल कलर देवीला बघा. चला तर चला मंडळी, आपण आता आरतीला आलो. आता आरती चालू नाही, आता दर्शन पण घेतला. पहिला दिवस झालेला आहे, दुसरा दिवस बघा झालेला आहे का लक्ष्मण गुलबा वेटा असा परिवार आणि दुसरा आमचा होता. आज आहे तिसरा दिवस आहे बघा, बुधवार. इथं दिले आज यांची सेवाचं आहे. हे बघा, असं दिवस दिलेला आहे. तर आजचा तिसरा दिवस आहे. हे बघा, चला चला, आता आरती चालू होणार आहे. सगळ्या जमले आहे तिथे. हे बघा, सगळ्या जमले आहे तिथं. तर आता आरतीचा टायमिंग झालेलं आहे मंडळी. चला.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी मूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना श्री जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हे जडित मुकुट शोभ शोभरा चंदन तीन पोरे चरणी घांगर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन सदना संकटी पावारे मन श्रावण मन कामना पूर्ती जय देव जय देव. युगे 28 केवरी हो.
वामांग मालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. कुमारी वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माला गळा करते हनुमंत उभे राहती जीव. जय देव जय देव. अन्य वेणुनादान चक्रपाला सुवर्णाची कमलेवर माळा गला. आई रखुमाबाई राणी या सदरा गोवाली बसावला. जय देव जय. चंद्रभागे माझे स्नान करती दर्शन येना महातयो या मुक्ती. विश्वासी नामदेव आत्मासी नाम भावे वालीची. जय देव जय देव जय पांडुरंग हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. लव स्वामी शंकरम. गौरा भोला नैनी विशाला भगवती सुगुणांच्या माला तुझे उजळाला निष्कंठ नीला ऐसा शंकर शोभे उमा वेळाला. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. वालू भावार्थी हो वालू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी जयती सागर मंथन बन केले रामाजी सुरपण पाचन केले. जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती हो वालू भावार्थी हो कर्पूर गौरा. जय देव जय देव. ब्राह्मण फणिबंध सुंदर मदनारी पंचामन मनमोहन भजन सुखारी शतकोटी सेवी जवाचे उच्चारी प्रभू तिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकर. पूर्विलास चरण तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी बाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. बाई माऊलीचा हो. उदो काय गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
बोला उदो अंबाबाई माऊलीचा. द्वितीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला, गर्जती काय महिमा वर्णो तिचा. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा. ते दिवशी भक्ता आनंद वर्तला हो, घेऊन देवच्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. गौरी अर्चित देशी हार मुक्ता फला हो. जोगवाता प्रसन्न झाली भक्त फुला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा. तो काय गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. ओ बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जननी हो, वर्णो तिचा हो. दशमीचे दिवशी अंबा निंगेश मोलगनी हो, सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे तो घेऊनी हो. शुंभ निशुंभ राक्षसा किती मारशी रणी हो, विप्रा रामदासाश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजती महिमा वर्णो तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊली. देव जय देव सर्वर वर दे मजलागी देवा, नाना नामे गाईन मी तुमची सेवा. अगणित गुण गावाया होतसे हैवा, अनवर सिंगा किती नरपामर केला. जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जनासुर दुष्टकारी. जय देव जय देव. सर्वस्वामी शंकर हृदय निवाळा, दोहा मल्लांचा अवतार झाला. झाला की आवडी कर, तिगडावरी कर ठेवणी वाट भीमाये. हरिया गेली हाती झाडी निरोप, हाती झाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे. जय सदा सर्वदा तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको आनंदा, रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बालदाने. मंगलमूर्ती मोरया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. भवानी माते की जय. सदानंद येळकोट येळकोट मल्हार.
तर आता प्रसाद ॲपल बाबा कापतात. आता इथं आरती झाल्यावर रेंदे आणि सफरचंद आरती झाल्यावर. हे बघा. चला, आता प्रसाद वाटतात, सफरचंद, कारिंदा आणि रताळा. चला चला, आता प्रसाद घेतो आम्ही सगळी.
श्री गणेशाय नमः. श्री
तर चला मंडळी, आज मी लवकरच मंदिरात आलेली आहे आरती झाल्यावर, कारण की आम्हाला जायचं आहे कुंजीला थेरपीला घेऊन. तर 2ला निघायचं आहे ना, पाऊण तास लागतो. तर चला, आता सकाळचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू केला, आता आपण संध्याकाळी जाऊया जागरणात, तेव्हा तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तर चला बाय, आता नंतरला भेटू संध्याकाळी. तर चला मंडळी, आता रात्रीचे वाजलेत 9:45 आणि आता तुम्ही आजचा ब्लॉग सकाळपासून कंटिन्यू आहे, आता संध्याकाळचं पण कंटिन्यू राहा. आता आपण चाललो आरतीला रात्रीच्या 12च्या. तर चला निघूया आता. चला, आजच येलो कलर घातले बघा यांनी. आज निळा कलर आहे, त्यांनी आज येलो कलर घातले. उद्या येलो कलर आहे ना, तो आहेत त्याची खूप टी शर्ट आहेत येलो, म्हणून त्याला घातला. चला बाय कर सर्वांना. चला मंडळी, आता मंदिरात भेटू आपण. मंडळी बघू शकता, भजी मस्त बनवलेले आहेत. मिरच्यांचे भजी आहेत मोठे मोठे बघा, भाऊ बनवतात तिथे. पालक भजी आणि काय
पालक आहे, गोल भजी आहे, ती भजी आहे.
मिरची भजी आहे बघा.
आता इथे ना, चला या मंडळी नाश्ता करायला आता. बेटा, पडले. चालेल, चालेल. चला, सगळी नाश्ता करत आहेत इथं आता. हे बघा, या खायला नाश्ता. बोल, सलोनी घेतला उपास. हे बघा, सगळे आलेले आहेत. बघा नाही.
थांबा. पाण्याची सोय. चहा प्यायला या मंडळी, हे बघा. पाणी पिला, आता चहा. हे बघा.
ग्रामस्थ, महिला माऊल्या, मुख्यतः वेटा कुटुंबीय यांच्या भेटीला आज आगरी कोळी युथ फाउंडेशनची टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागावं यासाठी अनेक वर्ष पाचही सर्व तरुणांची, सर्वांची मिळून अनेक आंदोलनं चालू आहेत आणि आता ते विमानतळ शेवटच्या टप्प्यात आहे. ते आता विमानतळ लवकरच पूर्ण होणार आहे. त्यासाठी विमानतळ पूर्ण होण्याच्या अगोदर दिबा पाटील साहेबांचं नाव त्या ठिकाणी लागणं ही आपली मागणी आहे आणि थोड्याच दिवसामध्ये त्याच अनुषंगाने एक मोठा लढा उभारण्याचा मानस आहे. त्याचसाठी मार्गदर्शन करण्याकरिता आगरी कोळी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष निलेशदादा पाटील, संपूर्ण आगरी कोळी युथ फाउंडेशनची टीम आपल्या भेटीला आलेली आहे. मी निलेशदादांना विनंती करतो की आपल्याला आता
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचं? नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचं? भवानी माते की, माते की, कोपरखैरणे ग्रामस्थांचा, वेटा कुटुंबियांचा.
साहेबांचा, नेते दिबा पाटील साहेबांचा.
अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नवी मुंबई विमानतळाला नाव. जय दिबा.
विजय असो, विजय असो. चला, तर आता यांचा आता डान्स आहे. डोईवर भरली घागर ना. चला, आता याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे ब्लॉगमध्ये, नाही आपला शॉर्ट व्हिडिओ. डोईवर भरली घागर शॉर्ट व्हिडिओ येणार आहे, बघा नक्कीच. म्हणजे पहिलेच येतो. चला.
चला मंडळी, आता आरती झालेली आहे, आता प्रसाद खाऊया आपण. चला. रताळा, फ्रुटी आता. हे बघा.
कुंजूला दे, कुंजूला दे.
ये. चला या फ्रुटी प्यायला.
धन्यवाद मंडळातर्फे.